कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अतिवृष्टीबाधितांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचा निधी जाहीर झालेला आहे, तर राज्यातील हजारो छोट्या भूखंडधारकांना मोठा दिलासा मिळालाय. मेट्रो तीनच्या वरळी कफ परेड टप्प्याचं लोकार्पण होणार आहे. नवी मुंबई विमानतळाचं मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तर स्वदेशी शस्त्र खरेदी एक लाख वीस हजार कोटींची. I C सीच्या पुरस्कारासाठी अभिषेक शर्मा, कुलदीप यादव यामध्ये स्पर्धा आणि अठरा वर्षांनंतर दामिनी मालिका प्रेक्षकांच्या पुन्हा भेटीला येणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आठ ऑक्टोबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अतिवृष्टीबाधितांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचा निधी जाहीर झाल्याची. राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्तांसाठी शासनानं मदतीचा हात पुढे केलाय. एकोणतीस जिल्ह्यांमधील पाचशे त्रेपन्न तालुक्यांमधील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरसकट मदत म्हणून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय. मंत्रिमंडळ बैठकीत पॅकेजवर चर्चा झाल्यानंतर त्याला मंजुरी देण्यात आली आहे. या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत राज्याच्या इतिहासातील सर्वात मोठ्या पॅकेजची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. या दरम्यान शेतकरी संघटना आणि विरोधी पक्षांनी मात्र या मदत निधीवर नाराजी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांना या पॅकेज अंतर्गत पुरामुळे झालेल्या नुकसानापोटी भरपाई म्हणून अठरा हजार कोटी रुपयांची मदत करण्यात येईल. एकोणतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुके सरसकट मदतीच्या पॅकेजमध्ये घेतले आहेत. जिथे पिकांचं नुकसान झालेलं आहे तिथे अटी शिथिल करून मदत केली जाणार आहे. तसंच रबी हंगामाकरता प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्यात येतील. त्यासाठी सहा हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. राज्यातल्या छोट्या भूखंडधारकांना मोठ्या दिलासाची. राज्यातल्या हजारो छोट्या भूखंडधारकांना मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. तुकडेबंदी अधिनियमात सुधारणा करून रखडलेले जमिनीचे व्यवहार सुलभ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता तुकडेबंदी खालील जमिनींचं विनाशुल्क नियमितीकरण होणार असून हजारो छोट्या भूखंडधारकांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्क मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यात शेत जमिनींचे लहान तुकडे होऊ नयेत आणि किफायतशीर शेतीला प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं तुकडेबंदी अधिनियम लागू करण्यात आला होता.
या कायद्यानुसार जिरायती क्षेत्रासाठी वीस गुंठ्यांपेक्षा कमी तर बागायती क्षेत्रासाठी दहा गुंठ्यांपेक्षा कमी जमिनींची खरेदी विक्री करणाऱ्यास मज्जाव होता. मात्र त्यामुळे छोट्या भूखंडधारकांना मालकी हक्क मिळवणं, बांधकाम परवाने घेणं आणि रजिस्ट्री करणं कठीण झालं होतं. या पार्श्वभूमीवर सातत्यानं होत असलेल्या मागणीनंतर आता राज्य सरकारनं हा कायदा शिथिल केलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात मेट्रो तीनच्या वरळी ते कफ परेड टप्प्याच्या लोकार्पणाची. भुयारी मेट्रो तीनच्या तिसऱ्या वरळी कफ परेड या अखेरच्या टप्प्याचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. नवी मुंबई विमानतळावर होणाऱ्या कार्यक्रमातनं दृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान या मेट्रोला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. तर गुरुवारी सकाळपासनं या टप्प्यावर प्रवासी सेवा सुरू होणार आहे. मुंबापुरीसह एम एम आर क्षेत्रातील सार्वजनिक वाहतूक सेवांच्या माध्यमातनं प्रवास करणाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. Mumbai one integrated mobile app तयार केलं असून त्याचं मोदी यांच्या हस्ते आज लोकार्पण केलं जाणार आहे. या ॲपच्या माध्यमातनं प्रवाशांना metro, mono, local train, बेस्टसह अकरा प्रवासी सेवांचं मोबाईलवर तिकीट काढता येणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात नवी मुंबई विमानतळाचं मोदींच्या हस्ते उद्घाटनाची. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी नवी मुंबई पोलीस दलानं तब्बल दोन हजारांपेक्षा जास्त फौजफाटा तैनात केलाय. उलवे इथं सुमारे एक हजार एकशे साठ हेक्टरवर उभारण्यात आलेलं देशातलं पहिलं ग्रीन फील्ड विमानतळ सेवेत येणार आहे. या सोहळ्यामध्ये लोकनेते दी बा पाटील यांचं नाव विमानतळाला देण्याची घोषणा मोदींकडनं होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर हा सोहळा अधिक नेत्रदीपक होण्यासाठी महायुतीनं कंबर कसली आहे. सुमारे पन्नास हजार नागरिक या कार्यक्रमाला येण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात स्वदेशी शस्त्र खरेदीची. भारत सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात एक लाख वीस हजार कोटी रुपयांची शस्त्र आणि लष्करी तंत्रज्ञान स्वदेशी कंपन्यांकडनं खरेदी केल्याची माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिली आहे. देशासमोरील आव्हानांचा सामना करण्यासाठी आत्मनिर्भरतेवर सरकारचा अधिक भर असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच युद्धक्षेत्र अधिक आव्हानात्मक बनत असून सरकार त्याचा सामना करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. विशेषतः सैनिकांचा थेट संबंध न येणाऱ्या युद्धांसाठी आम्ही सज्जता वाढवत आहोत. या परिस्थितीत देशांतर्गत संरक्षण उद्योगाला अधिक बळ देणं अधिक महत्त्वाचं असल्याचं राजनाथ सिंह म्हणाले आहेत.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे अभिषेक शर्मा कुलदीप यादव मधील स्पर्धेची. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडून खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी दर महिन्याला सर्वोत्तम महिला आणि पुरुष खेळाडूंना पुरस्कार दिला जातो. दोन हजार पंचवीस सप्टेंबर महिन्यातील सर्वोत्तम क्रिकेटपटूच्या पुरस्कारासाठी नामांकन जाहीर झालं असून महिला आणि पुरुषांमध्ये मिळून तीन भारतीय खेळाडूंना नामांकन मिळालेलं आहे. पुरुषांच्या विभागात अभिषेक शर्मा आणि कुलदीप यादव या दोन खेळाडूंमध्ये मोठी स्पर्धा असणार आहे. भारतीय संघानं जिंकलेल्या आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धेतील हिरो ठरलेल्या या दोघांनाही नामांकन मिळालेलं आहे. तर सर्वोत्तम महिला खेळाडूच्या पुरस्कारासाठी भारताच्या स्मृती मानधनासह पाकिस्तानची सिद्रा अमीन आणि दक्षिण आफ्रिकेच्या ताजमिन ब्रिट्स यांनाही नामांकन आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात दामिनी मालिका पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याची. दामिनी ही मालिका एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये प्रचंड गाजली होती. मराठी दूरचित्रवाहिनीवर ही मालिका त्या काळी प्रसारित व्हायची. या मालिकेत निर्भीड पत्रकार दामिनीची कहाणी मांडण्यात आली होती आणि आता हीच दामिनी मालिका तब्बल अठरा वर्षांनंतर पुन्हा नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येतेय. तेरा ऑक्टोबरपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसात वाजता या मालिकेचं प्रसारण होणार आहे. सह्याद्री वाहिनीवर ही मालिका प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.